बनावट नोटा प्रकरणी शिरपूर शहर पोलिसांनी चौथ्या संशयिताला चांदवड येथून ताब्यात घेत केली अटक. शिरपूर शहरात गोपनीय माहितीवरून खालचे गाव बौद्धवाडा परिसरात MH 18 CB 8567 क्रमांकाच्या पल्सर दुचाकीवर शिरपूर शहर पोलिसांनी 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी कारवाई केली. या कारवाईत 3 संशयितांच्या ताब्यातून 4,11,500 रुपये किमतीच्या भारतीय चलनाच्या 823 बनावट नोटा जप्त करून दुचाकीसह 5,66,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. संशयित पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर वय 27 राहणार हट्टी तालुका साक्री, पिरण सुभाष मोरे वय 23 राहणार चांदपुरी तालुका शिरपूर, रंगमल रतिलाल जाधव वय 25 राहणार ऐचाळे तालुका साक्री यांना घटनास्थळावरून ताब्यात घेण्यात आले होते. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमल यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास API Hemant Patil हे करीत आहे. अटकेनंतर संशयितांनी चौकशी अंती गौरव सुखदेव ठोंबरे राहणार मेसनखेडे खुर्द तालुका चांदवड जिल्हा नाशिक यास 3 फेब्रुवारी 2025 रोजी शहर पोलिसांच्या पथकाने त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत अटक केली आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, API Hemant Patil, PSI Suresh Sonawane, Hemant Khairnar, गुन्हे शोध पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Bhatu Salunke, Govind Koli, Yogesh Dabhade, Prashant Pawar, Sachin Wagh, Arif Tadvi, Manoj Dabhade, Manoj Mahajan, Prashant Baviskar, चालक police constable Vijay Patil, home guard Mithun Pawar आणि राम भिल आदींच्या पथकाने केली आहे. याबाबत शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 13:15 वाजेच्या सुमारास पुंडलिक पदमोर राहणार हट्टी तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे तालुका साक्री या 3 लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे 4,11,500 रुपयाच्या 500 रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे.